SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर. SS news मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
मागील काही दिवसापूर्वी बदलापूरमध्ये चिमुरडीवर झालेल्या अत्याचारा प्रकरणात जिने पहिला आवाज आपल्या पत्रकारितेतून उचलला व प्रशासनाला जागे करण्याचे काम केले, अशी बदलापूरमधील महिला पत्रकार श्रद्धा ठोंबरे यांच्यावर खोटा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जर अशा घटनेमुळे पत्रकारांवर दडपशाही केली गेली तर समाजाच्या प्रश्नांची मांडणी पत्रकाराला करणे कठीण होईल. श्रद्धा ठोंबरे यांच्यावर करण्यात आलेली कारवाई ही सूडबुद्धीने करण्यात आली असावी. या प्रकरणाची सखोल चौकशी व्हावी अशी मागणी लोकपालक पत्रकार सुरक्षा संघटनेच्या वतीने करण्यात आली आहे.
SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.